विद्युत वाहिनी अंगावर पडून महिलेचा मृत्यू झाल्याने परिसरात संताप व्यक्त होत आहे. खालापूर तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत चौक क्षेत्रातील जांभिवली या गावात चालू विद्युत वाहिनी तुटून एका वयोवृद्ध महिलेला आपला जीव गमवावा लागला आहे. शनिवारी पहाटे गावातील त्रेसष्ट वर्षीय वृद्ध महिला सुलोचना दत्तात्रय गावडे या घराच्या मागील बाजूस असलेल्या प्रसाधनगृहाकडे पार्थविधीसाठी जात असताना अचानक त्यांच्या अंगावर विद्युत प्रवाह सुरू असलेली विद्युत वाहिनी तुटून पडली. त्यामुळे त्यांचा जागीच मृत्यू झाला. घरातील त्यांचा नातू आणि शेजारील लोकांच्या लक्षात ही घटना आल्यावर त्यांनी आरडाओरड केल्यावर गावातील लोक जमा झाले. तातडीने वीज वितरण कंपनीच्या लोकांना पाचारण करून वीज प्रवाह बंद केला. घटनेची माहिती मिळताच जिल्हा परिषद सदस्य मोतीराम ठोंबरे यांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक सचिन पवार, चौक प्रभारी विशाल पवार, पोलीस उपनिरीक्षक शिवाजी जुंद्रे, उपकार्यकारी अभियंता महादेव मुंडे, सहाय्यक वीज अभियंता योगेश देसाई यांना कळवल्यावर सर्वांनी घटनास्थळी धाव घेतली. पंचनामा करून मृतदेह वैद्यकीय तपासणीसाठी ग्रामीण रुग्णालय चौक येथे पाठवण्यात आला आहे. सदर महिलेचा मृत्यू वीज वितरण यांच्या हलगर्जीपणामुळे आणि वेळीच तारांची दुरुस्ती न केल्यामुळे झाला असा आरोप ग्रामस्थ यांनी केला असून योग्य ती नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे.
एम एस सी बीची लाईन आमच्या गावामध्ये अ, गेले चाळीस ते पन्नास वर्ष अ, तिचं टाकण्यात आलेलं आहे, तेव्हा ती वापर करण्यात आलेली आहे. पण अ, बरेच वर्ष, कमीत कमी आम्ही दहा ते पंधरा वर्ष यांच्याकडे मागणी करतोय, तर ह्या लाईनींची वॉरंटी संपलेली आहे, खराब झालेली आहेत, ह्या बदलून द्या. तरी पण ह्याकडे एम एस सी बीवाल्यांनी खालापूर आणि चौक दुर्लक्ष केलेलं आहे. आज ते दुर्लक्ष जर के केलं न- असतं नसतं तर आज हा बली गेला नसता. आणि आज दुसरी गोष्ट महत्त्वाचं सांगण्याचं गोष्ट म्हणजे ह्या तारेला एम एस सी बीवाल्यांनी कोणताही सेफ्टी गार्ड लाईन दिली नाही. आज जर सेफ्टी गार्ड जर असतं तर हा हा बली गेलेला आहे आमच्या आईचा, तो आज वाचले असते त्या.